जय शिवराय मित्रांनो. मित्रांनो, हा जो मी व्हिडिओ करत आहे हा खूप दुःखद भावनेने करत आहे. कैलासवासी आर्या सागर चव्हाण या मी चिमुकलीसाठी, या ताईसाठी हा व्हिडिओ करत आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा, एवढा शेअर करा की सरकारपर्यंत माझा हा व्हिडिओ गेला पाहिजे. आज त्या ठिकाणी जे राजकीय नेते आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ गेला पाहिजे. लाईक नका करू माझ्या व्हिडिओला, शेअर जरूर करा मित्रांनो. सातारामधील ही गोष्ट घडलेली आहे. जो शहर जिल्हा सातारा हा ओळखणारा राजांचं गाव, आज या ठिकाणी वाईट कृत्य घडलेलं आहे. आज ज्या ठिकाणी श्री छत्रपती शिवाजी महाराजांचे वंश राहतात त्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे. आज मला सांगा, आज त्या कुटुंबाने जायचं कोणाकडं, कोणाकडं जायचं, कोणाकडं न्याय मागायचा? आमच्या गरिबांना का न्याय नको? आमच्या गरिबांना आमचं मन नाही, फॅमिली नाही, जायचं कोणाकडं? आज ही लहान तेरा वर्षाची मुलगी त्या नराधमानं तिच्यावरती लैंगिक अत्याचार केला. स्वतःची वासना मिटवण्यासाठी या ताईचा डोक्यात पाटा घालून जीव तिला मारलं. शेजारीच राहतो हा. एवढं वाईट कृत्य केलं. आई रानात जाते, रानात जाताना टाटा केला आणि घरी आई आली तर असं कृत्य घडलेलं कळलं. विचार करा मित्रांनो, त्या आईला काय वाटलं असेल, आज काय वाटलं असेल आईला, जर असे स्वतःच्या मुलीचं असं रूप बघून काय वाटलं असेल, विचार करा मित्रांनो. विचार करण्यासारखी गोष्ट आहे. स्वतःची वासना मिटवण्यासाठी एखाद्याचा लेकराचा बळी नका घेऊ. एक तर वाईट कृत्य करूच नका आणि बळी कोणाचा घेऊच नका. अधिकार तुम्हाला कोणी दिला नाहीये. मी तर म्हणतो ज्या नराधमानं असं वाईट कृत्य केलंय असंच कृत्य त्याच्यावर तर करा, त्याला कळेल म्हणजे नक्की कसं वागायचं. त्याला समाजामध्ये जगण्याचा अधिकार नाहीये. आज सर्व सातारा शहरामधील जिल्ह्यामधील माणसं रस्त्यावर उतरले आहे आणि तेरा वर्षाची मुलगी आर्या सागर चव्हाण हिच्यासाठी सरकारकडं, प्रशासनाकडं न्याय मागत आहे, विनंती करत आहे. एवढे वाईट दिवस आलेले आहे गरिबांवरती. ही मोकाट कुत्री फिरणारी लचकं तोडायला बसल्यात. मी तर सांगतोय सगळ्यांना, सर्व पालकांना, आपल्या मुलींना चाकू द्या घेऊन आणि सांगा तिला, तुझ्या असं कोणी वाईट केलं ना, डायरेक्ट त्याचं मुंडकंच कापून टाक म्हणून. एवढं बेकार सध्या चालू आहे. सगळ्यांनी काळजी घ्या. ज्या माझ्या ताई बहिणी आहेत, सगळ्यांनी कुठं बाहेर जाताना आपल्या घरच्यांना सांगा. वेळच्या वेळेला जे प्रशासन पोलीस आहे त्यांना कॉल करा, सांगा. आणि कोणाच्या लिफ्ट घेऊ नका, कोणा संगत जाऊ नका.
इजा करून मारलं पाहिजे त्या पोरीला जर त्याने केलं.
हे जग खूप वाईट आहे.
फाशी काय त्याचं एकांकिका देत नाही, पण त्याला कुठं असं चेचला म्हणजे त्याला त्या गोष्टी कळेल ना.
कोणावरतीही विश्वास ठेवू नका, कुणावरही विश्वास ठेवू नका.
आपण या
स्वतःच्या भावावरही विश्वास ठेवू नका, एवढे वाईट आता सध्या जग निघलेलं आहे. तर मित्रांनो, पुन्हा एकदा जी माझी ताई कैलासवासी आर्या सागर चव्हाण, आज या ताईला मी भावपूर्ण श्रद्धांजली देतो की ताई, आम्ही तुला वाचवू शकलो नाहीये, परंतु आज श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्य स्थापन करून दिलं, पण हे आमच्या लोकांना काही टिकवायला येत नाही. ही मोकाट फिरणारी कुत्री अशीच फिरत राहणार आहेत, यांना ठेचून मारलं पाहिजे. अधिकार सर्व लोकांकडे आहे, जो नराधम आहे त्याला कठोर फाशी झाली पाहिजे, एवढीच मी विनंती करतो. आणि श्री छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्वराज्यामध्ये जर असं कोणी वाईट कृत्य करत होतं तर त्याचा चौरंगा करायचे, त्याचे हातपाय कट करायचे आणि त्याला गडानं फेकून द्यायचे. आज त्याच सातारा शहरामध्ये, त्या जिल्ह्यामध्ये जिल्ह्यामध्ये असं वाईट कृत्य घडलं, मला इतकं वाईट वाटतं ना, अक्षरशः खूप वाईट वाटतं की असं कृत्य कुठंच घडायला नाही पाहिजे. मित्रांनो, हा व्हिडिओ लाईक करू नका, फक्त शेअर करा. धन्यवाद.